नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी अतिक पटेल यांची रिपोर्ट. आज दिनांक 11 फरवरी 2026 रोजी नांदुरा रामनगरातअवैध दारू विक्रीविरोधात महिलांचे उपोषण. प्रशासनाकडून कायदेशीर कारवाईचे आश्वासन. नांदुरा शहरातील रामनगर परिसरात सुरू असल्याचा आरोप असलेल्या अवैध दारू विक्रीविरोधात स्थानिक महिलांनी तहसील कार्यालय, नांदुरा येथे उपोषण आंदोलन छेडले. परिसरातील वातावरण बिघडत असून युवक व लहान मुलांवर त्याचा विपरीत परिणाम होत असल्याची तीव्र भावना व्यक्त करत महिलांनी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी प्रशासनाकडे केली. आंदोलनकर्त्या महिलांनी सांगितले की, या प्रकरणी यापूर्वीही अनेक वेळा तक्रारी देण्यात आल्या आहेत. काही वेळा कारवाई झाली असली तरी ती तात्पुरत्या स्वरूपाची असल्याचा आरोप त्यांनी केला. परिसरात पुन्हा दारू विक्री सुरू होते, त्यामुळे आमच्या कुटुंबांचे वातावरण बिघडते. मुलांवर वाईट परिणाम होत आहे, अशी चिंता उपस्थित महिलांनी व्यक्त केली. पोलीस प्रशासनाची भूमिका स्पष्ट. दरम्यान, पोलीस प्रशासनाने यापूर्वी प्राप्त तक्रारींवर कायदेशीर चौकटीत राहून कारवाई केल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली. संबंधित प्रकरणात पुढील कारवाई करताना पुरावे, पंचनामे आणि न्यायालयीन प्रक्रिया आवश्यक असल्याने सर्व कार्यवाही कायद्याच्या तरतुदीनुसार केली जाते, असे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले. काही आंदोलनकर्त्यांनी प्रशासनावर केलेल्या आरोपांबाबत अधिकृत प्रतिक्रिया देताना, कोणतीही कारवाई केवळ कायद्याच्या अधीन राहूनच केली जाते. बेकायदेशीर कृत्यांविरुद्ध प्रशासन शून्य सहिष्णुतेची भूमिका ठेवते, असे सांगण्यात आले. दारूबंदी विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट. उपोषणस्थळी दारूबंदी विभागाचे अधिकारी उपस्थित राहून त्यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. कारवाई करण्याचे अधिकार प्रशासनाकडे आहेत, मात्र पुढील प्रक्रिया न्यायालयीन स्वरूपाची असते. त्यामुळे सर्व पावले पुराव्यांच्या आधारे आणि कायद्याच्या चौकटीत उचलावी लागतात, असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल, असे आश्वासन त्यांनी दिले. नगराध्यक्ष पतींची मध्यस्थी, 2 दिवसांत कारवाईचे आश्वासन. नांदुरा नगराध्यक्ष पती तथा भाजप नेते श्री सुधीरभाऊ मुरेकर यांनी उपोषणस्थळी भेट देऊन महिलांशी संवाद साधला. पोलीस ठाणेदार श्री जयवंत सातव, तहसीलदार श्री एस. एस. वट्टे तसेच नगरपरिषद मुख्याधिकारी श्री मिलिंद दारोकार यांच्या उपस्थितीत सकारात्मक चर्चा पार पडली. यावेळी नगरसेवक रामसिंग ठाकूर, भाजप शहर सरचिटणीस अमोल भाऊ ढाके, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व अन्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री सुधीरभाऊ मुरेकर यांनी संबंधित प्रकरणात पुढील 2 दिवसांत आवश्यक ती कायदेशीर कारवाई करण्यासाठी प्रयत्न केले जातील, असे स्पष्ट आश्वासन दिले. प्रशासनाच्या आश्वासनानंतर आंदोलनकर्त्या महिलांनी उपोषण मागे घेतले. रामनगर परिसरातील परिस्थितीवर प्रशासन लक्ष ठेवून असून कायद्याच्या अधीन राहून पुढील कार्यवाही केली जाईल, अशी माहिती देण्यात आली आहे.